Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. Chawadi न्यूजच्या व्हायरल व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. बापरे, भल्या मोठ्या किंग कोब्राची तरुण घेत होता किस, तितक्यात घडलं असं काही धडकी भरवणारा व्हिडिओ सोशल मीडियात होतोय व्हायरल. चला तर जाणून घेऊया या थरारक व्हिडिओ बाबतीत सविस्तर. सापाचे नाव ऐकले तरी भल्या भल्यांना घाम फुटतो. त्याच्या जवळ जाणं तर दूर, तो दिसला तरी लोक पळू लागतात. कारण हा सरपटणारा विषारी प्राणी कुठे जाऊ शकतो आणि कोणालाही दंश करत क्षणात ठार करू शकतो. त्यामुळे हा प्राणी मनुष्यासाठी अत्यंत धोकादायक मानला जातो. सापाच्या अशा काही प्रजाती आहे ज्या अतिशय विषारी मानल्या जातात. याच विषारी प्रजातींपैकी एक म्हणजे किंग कोब्रा. काही सर्पप्रेमी जीव धोक्यात घालून विषारी किंग कोब्रा सापाशी खेळताना दिसतात, पण असं करणं अनेकदा त्यांच्या जीवावर बेततं. सध्या सोशल मीडियावर एका महाकाय किंग कोब्राचा असाच व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुमच्याही काळजात धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल होताना पाहिले असतील, ज्यात काही लोक सापाबरोबर खेळताना दिसतात. कधी मानेवर, कधी डोक्यावर ठेवून, तर कधी सापाला अगदी तोंडाजवळ घेऊन जात जीवघेणे प्रकार केले जातात. अशाच प्रकारे एक तरुण भल्या मोठ्या किंग कोब्रा सापाला हाताने पकडून काहीतरी माहिती सांगत होता. यानंतर त्याने सापाला अगदी आपल्या तोंडासमोर पकडलं आणि त्याची किस घेतली. याचवेळी किंग कोब्रा सापाने तरुणाच्या कपाळावर दंश केला. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक तरुण हातात विषारी कोब्रा साप धरून तो कॅमेऱ्यासमोर बोलत आहे. बोलत असताना तो तरुण अचानक कोब्रा सापाची किस घेऊ लागतो. यावेळी किंग कोब्रा रागावतो आणि प्रत्युत्तरात तो तरुणावर हल्ला करतो. कोब्रा तरुणाच्या कपाळावर दंश करतो. व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये माहिती देण्यात आली आहे की हा व्हिडिओ उझबेकिस्तानचा आहे आणि ज्या तरुणाच्या कपाळावर सापाने दंश केला तो तरुण आता पूर्णपणे सुरक्षित आहे.
हा धोकादायक व्हिडिओ सोशल मीडियाच्या इंस्टाग्रामवरील अकाउंटमध्ये शेअर करण्यात आला आहे, जो आत्तापर्यंत लाखो लोकांनी पाहिला आहे आणि हजारो लोकांनी लाईक देखील केला आहे. तर अनेकांनी त्यावर कमेंट्स केले आहेत. एका युजरने लिहिलंय की और भावा मजा आली का? दुसऱ्याने लिहिलंय की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं यालाच मानतात. तिसऱ्याने लिहिलंय की भाऊ तो कालिदासजींचा शिष्य आहे असं वाटतं. एकंदरीतच असले जीवघेणे स्टंट हे जीवावरच बेतू शकतात, त्यामुळं सापाशी खेळायचा नाद करू नका आणि सोशल मीडियाच्या लाईक आणि कमेंट्स याच्या नादामध्ये आपला जीव धोक्यात घालू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. chawadi news चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.